न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याची घटना घडली.
हे अतिशय चुकीची गोष्ट आहे.
shrirampur विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या गाडीवर अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर अज्ञात व्यक्तींकडून गोळीबार झाल्याची घटना घडली. याबाबत पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
shrirampur विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाचे उमेदवार श्री भाऊसाहेब कांबळे यांच्यावर आज रोजी अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेट समोर त्यांच्या गाडीच्या दिशेने तीन अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून गोळी फायर केली, परंतु ती गोळी गाडीला न लागता हवेत गेल्याबाबत त्यांनी police स्टेशनला येऊन फिर्याद दिलेली. त्याप्रमाणे आम्ही त्यांची फिर्याद घेऊन भारतीय शस्त्र कायदा व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा तपास पुढील तपास आम्ही चालू केलेला आहे.
माझ्या जीवितास धोका असल्याचे शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी बोलताना सांगितलंय.
काय घटना घडली आपल्यासोबत?
मी shrirampur विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उमेदवार म्हणून उभा आहे आणि अशोक सहकारी साखर कारखान्याच्या गेट समोर अज्ञात व्यक्तींनी माझ्या गाडीवरती गोळीबार केला आणि म्हणून या ठिकाणी मी police स्टेशनला माझी केस नोंदवायला आलेलो आहे आणि म्हणून या मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी उमेदवार उभा आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या शहरामध्ये जर असं घडत गेलं तर बिहारसारखा ह्या तालुक्यामध्ये व इतर ठिकाणी हे जे चालू आहे अतिशय कठीण आहे आणि म्हणून माझ्या जीवितेस धोका आहे, यासाठी मी police स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आलेलो आहे.
काय मागणी आपली पोलिसांकडे?
पोलिसांकडे मागणी माझी आहे की मला जे माझ्या जीवितेस धोका झालेला आहे त्याचा मला तपास झाला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केलेला आहे.
काय वाटतं, हा जो हल्ला आहे हा कोणी केला असावा?
हा हल्ला आता माझ्या तर काही ओळखीचे अज्ञात लोक आहेत, त्यांनी का केला मला असं वाटतं की हा जो निवडणुकीचा भाग म्हणून की माझ्या मतदारसंघामध्ये एक चांगलं माझं वातावरण आहे आणि ते वातावरण बिघडवण्याचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या घटनेचा अधिक तपास shrirampur शहर police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.